अरे ह्यो नंबर कोणाचा रे? अननोन. हॅलो.
हा हॅलो, मी समू बोलालोय.
अरे ह्यो नंबर कोणाचा नवीन?
ते सोडा, मम्मीचा लाडक्या बहिणीचे पैसे आले नाहीत. गल्लीत सगळ्यांचा आल्यात. गल्लीतल्या बायकाशनी मार लागल्या मम्मी.
हा आणि
दोघी जण सकाळी पत्र्यावर चढल्यात, अजून उतरायच नाहीत खाली, वरच बसून जेवायला लागल्यात ती.
का?
का म्हणजे मम्मी मारल्या कसं पण, दोघी जण गाव सोडून गेल्यात.
पैसे आले नाही म्हणून?
होय.
आणि
आणि बँकेत चेक करायला गेल्यावर बँकेतली माणसं म्हणल्यात अजून आलं नाही म्हणल्यावर बँकाच बंद करत सुटा लागल्या.
काय सांगालाय?
होय.
बँका बंद करल्या?
होय.
मग येऊ काय घराड मी?
तुम्ही तर काय, तुम्ही काय येऊ नका बघा, अं, तुमची बी सुट्टी नाही, तुम्हाला बी मारते बघा धरून.
का?
का म्हणजे मम्मीचे पैसे आले नाहीत.
मग मम्मीच पैसे आले, बायकाशी मारे, मला काय, माझा काय संबंध आहे?
तुम्हाला पण धरून आपडणार म्हणजे आला तर तुम्ही काय येऊ नका बघा. लय मोठी आज ब- बैठक आहे. मम्मी मला म्हटल्या ओल्ड मंकचा गट्टू कितीला बघून येत जा, मला आत्ताच्या आत्ता पाठवल्या म्हणून मी आलोय तुमच्याकडे. तुम्ही काय करायला येऊ नका बघा.
अरे मला सांग, ओल्ड मंकचा गट्टू तिला कोण सांगितलं ओल्ड मंकचा गट्टू असते म्हणून? हा
काय आता तुम्हाला बी सुट्टी नाही म्हणल्या बघा तिनं. तुम्ही तेवढे दोन दिवस घरला येऊ नका बघा, मोठी बैठक आहे.
हा
ओल्ड मंक आणा लावल्या तिनं मला, डोसकं फिरल्यागत करायला ती. या येऊ नका तुम्ही घरला.
मग गल्लीतल्या बायकाशी मार लागल्या?
वय.
ब- मग मी येऊ काय करू मग मी?
नको नको, दोन दिवस तिथंच थांबा तुम्ही, कामावरच थांबा, येऊ नका.
अरे एवढं भेटतोय काय मी तिला, येतो की मी?
धरून आपल्याला धरून मग या काय करतायसा करा.
बर बर
पेकड म्हटलं की मला काय सांगा नाही बघा.
बर बर चालतंय, चाल, तुम्ही काळजी घ्या.
हम्म.